अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्वांना श्री स्वामी समर्थ. भाविक भक्तांनो, आज आपण जाणून घेणार आहोत श्रावण महिन्यात येणाऱ्या अत्यंत पवित्र आणि मंगल अशा दीप अमावस्याविषयी. श्रावण अमावस्या म्हणजेच दीप अमावस्या किंवा दीपपूजन दिन. ही अमावस्या वर्षातील एक खास आणि शुभ दिवशी मानली जाते. या दिवशी घरातील सर्व दिवे, समया, कंदिला, पणत्या आणि चुली यांचे पूजन केले जाते. हिंदू धर्मामध्ये दीप म्हणजे ज्ञान, प्रकाश आणि शुभतेचे प्रतीक आहे. अंधाराचा नाश करणारा आणि पवित्रतेचा संदेश देणारा दीप या दिवशी पूजला जातो. असे मानले जाते की दीप अमावस्येला घरातील जुने दिवे पूजल्यास दुर्भाग्य दूर होते आणि समृद्धी येते. चला तर आता जाणून घेऊया दीपपूजन कसे करायचे. तर सर्वप्रथम दिवे एकत्र करून स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. त्यांना साजेसा तेल किंवा तूप लावा. दिव्यावर हळदी कुंकू लावा. गंध फूल वहा आणि अन्नाचा नैवेद्य द्या. काही ठिकाणी गव्हाच्या लाह्या आणि साखर यांचा नैवेद्य दिला जातो. त्यानंतर दीपमालिका स्तोत्र किंवा दीपपूजा मंत्र म्हणा. यावेळी घरातील देव्हाऱ्यात देखील विशेष दीप लावणे अत्यंत शुभ मानले जाते. या दिवशी माता लक्ष्मी स्वतः घरोघरी येऊन पाहते की कुणाच्या घरात प्रकाश आहे. ज्या घरात दीपपूजनाचे दिवे उजळलेले असतात त्या घरात लक्ष्मी प्रसन्न होते आणि स्थिर वास करीत असते. तर भाविक भक्तांनो, आता आपण यामागील एक पौराणिक कथा बघूया. एक काळ असा होता जेव्हा पृथ्वीवर अंधकारच अंधकार पसरलेला होता. चहूबाजूंनी अज्ञान, दुःख आणि दुःस्वप्न यांचे राज्य होते. मानव जीवनात कुठेही प्रकाशाची किरण नव्हती. तेव्हा देवांनी एका दिव्य उपायाचा विचार केला. त्यांनी प्रकाशाची देवता दीप निर्माण केला. या दिव्य दीपातून प्रकाश, सकारात्मकता आणि ज्ञान यांचा प्रसार सुरू झाला. पण जशी जशी काळी अमावस्या जवळ येत गेली तसे तसे अंधकाराचे राक्षस पुन्हा पृथ्वीवर उतरले. त्यानंतर सर्व देव एकत्र आले आणि त्यांनी अंधकारावर विजय मिळवण्यासाठी दीपपूजनाचा एक दिवशी संकल्प केला आणि तो दिवस म्हणजे श्रावण अमावस्या. या दिवशी सर्वांनी एकत्र येऊन दिव्यांची पूजा केली, दिवे लावले, मंत्रोच्चार केले आणि घराघरातून प्रकाश पसरवला. तो दिवस होता दीप अमावस्येचा. आणि त्याच दिवसापासून परंपरा सुरू झाली की श्रावण अमावस्येला घरातील सर्व जुने दिवे स्वच्छ करून त्यांचे पूजन करून ते प्रज्वलित करायचे.
हे दीप म्हणजे अज्ञानावर ज्ञानाचा विजय, अंधकारावर प्रकाशाचा विजय आणि दुर्भाग्यावर सौभाग्याचा विजय. भाविक भक्तांनो, ही कथा आपल्याला हे शिकवते की जिथे अंधकार असतो तिथे एक छोटा दीपसुद्धा दिव्यतेचा प्रकाश पसरवू शकतो. प्रत्येक घरातला एक दीप म्हणजे लक्ष्मी मातेचे निवासस्थान आणि जे घर प्रकाशाने उजळलेले असते तिथेच देवता प्रसन्न होतात. आणि म्हणूनच आजही आपल्या संस्कृतीत दीप अमावस्येच्या दिवशी घरातील सर्व दिवे स्वच्छ करून त्यांना तेल तूप लावून ते पूजले जातात. या दिवशी लावलेले दिवे केवळ प्रकाश देत नाही तर शुभशक्तीचे आवाहन करतात. भाविक भक्तांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.